जय दुर्गे, जय अंबे, जय भवानी. मनमोहक मराठी मालवणी कविता या यूट्यूब चॅनलच्या जागर नवदुर्गांचा या उपक्रमात काव्यरसिक हो आपलं स्वागत आहे. आज तिसरी दुर्गा माता चंद्रघंटा, माता चंद्रघंटा यावरील आपण कविता ऐकणार आहोत आणि ती कविता आपल्यासमोर सादर करणार आहेत सौ सीमा भालचंद्र झुंजारराव. सीमा झुंजारराव या मुंबईत मुलुंड येथे राहत असून त्या पदवीधर आहेत. संगीताच्या सहा परीक्षा उत्तीर्ण झालेल्या असून अजूनही संगीत शिक्षण त्यांचं सुरू आहे. अनेक सांस्कृतिक कार्यक्रमाचे त्यांनी सूत्रसंचालन केलेले सूत्रसंचालन केलेले आहे. ओंजळीतील शब्दफुले या व्हॉट्सअप समूहात दोन वेळा त्यांना चारोळी सम्राज्ञी म्हणून सन्मानित केलेले आहे. तसेच रचयिता समूहात चारोळीचे शतक त्यांनी पूर्ण करून तसा पुरस्कार प्राप्त केलेला आहे. काही संस्थांच्या वेशभूषा स्पर्धेत त्यांना सर्वोत्कृष्ट पुरस्कार मिळालेले आहेत. योगसाधनेमध्येही सर्वोत्कृष्ट सर्वोत्कृष्ट मानला जाणारा सन्मान इनर व्हीलर क्लबतर्फे मिसेस कल्याण किताबही त्यांना प्राप्त आहे. साहित्यातील योगदानाबद्दल अनेक पुस पुरस्कार मिळाले असून जागतिक महिला दिनी कल्याण नागरिकतर्फे आदर्श नारी सं सन्मानही त्यांना प्राप्त झालेला आहे. भाग्योदय लेखणीतर्फे महाराष्ट्र नारी शक्ती पुरस्काराने त्या सन्मानित आहेत. जपते आहे अजून काही आणि खुल्या मनाच्या खिडकी हे दोन कविता संग्रह त्यांचे प्रकाशित आहेत. आज त्यांच्याकडून आपण माता चंद्रघंटा ही कविता अष्टाक्षरी ऐकणार आहोत. तत्पूर्वी माता चंद्रघंटा यांच्या याबद्दल मातेबद्दल थोडीशी आपण त्यांची माहिती घेऊया. नवदुर्गा पूजनात माता चंद्रघंटेचे स्थान तिसऱ्या पूजनाचे आहे. ही माता दशभुजा आहे, दहा हात असलेली. ललाटावर चंद्र शोभायमान असल्याने ललाटावर चंद्र शोभायमान असल्याने तिला चंद्रघंटा असे म्हणतात. देवीची पूजा करताना पिवळी किंवा सोनेरी वस्त्रे परिधान करावीत. देवीचा देवीची कांती सोन्यासम झळाळत आहे. भगवान शंकराप्रमाणे या मातेलाही तीन नेत्र आहेत.
चंद्रघंटा सिंहावर स्वार असून नाना प्रकारची आयुधे जसे गदा गदा चक्र, तलवार, धनुष्य, बाण, त्रिशूळ तिने हाती घेतलेले आहेत. दैत्य दानवांना तिची भीती आहे, धाक आहे. तिच्या भक्तीने कष्ट, पीडा, पाप, भूतबाधा असे सारे दोष दूर होऊन भक्तांना शांती आणि सौख्य लाभते. तर आता आपण ऐकूया कविता. मित्रांनो, ही कविता आवडली तर लाईक करा, कमेंट करा, तुमच्या मित्रमंडळींना ही कविता नक्की शेअर करा आणि ह्या उपक्रमातील इतर कविताही नवदुर्गांच्या ऐका. तसेच यापूर्वी जवळजवळ चारशे कविता आहेत, त्यात दोन संतांवरच्या कवितेचे उपक्रम आहेत, तेही ऐका. आणि चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तर तो अवश्य करा. आता परत आपण भेटू उद्या चौथ्या दुर्गेवरची कविता घेऊन माता कुष्मांडा ही कविता सादर करूया उद्या. आता माता चंद्रघंटा ही कविता ऐका.
नमस्कार रसिक श्रोत्यांनो, मी सौ सीमा भालचंद्र झुंजारराव, राहणार मुलुंड, मुंबई. प्रथम नवरात्री उत्सवाच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज आपण नवरात्री उत्सवानिमित्त जागर नवदुर्गांचा या उपक्रमात नवदुर्गांपैकी चौथी दुर्गा माता चंद्रघंटीवरील माता चंद्रघंटी ही कवी मनमोहन रोगे यांची अष्टाक्षरी रचना ऐकूया. माता चंद्रघंटा. तीन नेत्र भुज दहा रूप आईसे वेगळे, तीन नेत्र भुज दहा रूप आईसे वेगळे, सोन्यासम भासे कांती ज्ञान तेजाने झळाळे. गदा चक्र तलवार बाण त्रिशूळ इत्यादी अस्त्रशस्त्रांनी सुसज्ज घाबरती दानवादी. केली बहाल देवांनी शस्त्र अस्त्र आनंदाने, वध केला असुराचा युद्ध करून मातेने. माथ्यावर अर्धचंद्र दिसे घंटेचा आकार, चंद्रघंटा नाव झाले सर्वोमुखी जे साकार. सदा युद्ध सज्ज अशी सिंहावर स्वार सती, इहलोकी परलोकी भक्ता देई ती सद्गती. शुभ्र पदार्थ आवडे दूध खीर तैसे मध, भक्ती करता जीवनी मिळे आनंदी आनंद. कष्ट पाप पीडा होई भूत बाधा सर्व दूर, लाभे सुख शांती सौख्य मिटे चिंता हुरहुर. चंद्रघंटा मा तिसरी नवदुर्गा तली देवी, मनोभावे करू पूजा सेवा सदैव घडावी. धन्यवाद.